उन्हाळा सुरू होऊ लागला की शहरात राहून कष्ट करणाऱ्या चाकरमान्यांची पावलं आपसूक कोकणात वळू लागतात. बॉस सुट्टी देवो न देवो, कोकणी माणूस सगळं पणाला लावून आपल्या लाडक्या मुलकात पोहोचतात. पण असं नेमकं काय असतं या दिवसात की ज्याने कोकणी माणूस आपल्या मातीकडे, आपल्या गावाकडे वळतो? काय ओढून घेतं त्याला? त्याला ओढून घेतो शिमगा. नमस्कार मित्रांनो, मी चैत्राली मंगेश चव्हाण तुम्हा सर्वांचं स्वागत करते मराठी कथा विश्वातील स्पेशल पॉडकास्टवर, ज्याचं नाव आहे the Indian storyteller. मित्रांनो, आजचा एपिसोड खास आहे. तुम्ही महाराष्ट्रात राहणारे असाल तर तुम्हाला ठाऊकच असेल की महाराष्ट्रात विशेष करून कोकण व गोव्यात शिमग्याला सुरुवात झाली आहे. शिमगा ही कोकणातील फार प्राचीन परंपरा आहे. त्यामागे विज्ञान आणि आख्यायिका दोन्ही आहेत. चला तर मग ह्या दोन्हींचा आढावा घेऊया आणि शिमग्याचं आजचं स्वरूप देखील जाणून घेऊया. फार पूर्वीच्या काळात धुंडा नावाची राक्षसीण होती. ती इतकी क्रूर होती की लहान मुलांना कोणाचंही लक्ष नसताना गाठत आणि त्यांना मारून टाकून स्वतःचं भक्षण बनवत. तिच्या या क्रूर प्रकाराला गावकरी वैतागले होते. गावातल्या एका वयस्कर व्यक्तीने यावर एक उपाय शोधून काढला. त्याने गावातली सुकलेली लाकडं व पालापाचोळा जमा केला आणि पेटवला. त्याच्या या कृतीमुळे गावभर धूर झाला. ती राक्षसीण त्या धुरात गुदमरून मेली. ती मरताना पाहून लोक तिला शिव्या घालू लागले आणि अशा तऱ्हेने लहान मुलांचा जीव वाचला. अर्थात ही एक आख्यायिका किंवा रूपक कथा आहे. आता ही कथा तुम्हाला उलगडून सांगते. होळीचा सण शिशिर ऋतूमध्ये येतो, जेव्हा पानगळ सुरू असते. घराच्या अवतीभोवती पानगळ झाल्यामुळे रोगराई आणि आजार पसरण्याची शक्यता असते. अशा रोगराईचा त्रास विशेष करून लहान मुलांना होतो. आता या कथेकडे वळूया. ती धुंडा राक्षसीण म्हणजे आजार आणि रोगराई जिला मिटवण्याचा उपाय म्हणजे सुकी लाकडं आणि पानगळ जाळणे. एका विशिष्ट दिवशी ठराविक वेळी लोक एकत्र जमत व सुकी लाकडं आणि पालापाचोळा जाळत. हाच प्रघात पुढे सुरू राहिला आणि होळीच्या रात्री जल्लोषात गावागावात होळी पेटवली जाऊ लागली आणि शिमगा साजरा केला जाऊ लागला. आपल्या अनेक सणांच्या मागे विज्ञान आहे, फक्त आपण ते समजून घ्यायला हवं आणि आपली संस्कृती जपायला हवी. आता वळूया शिमग्याच्या आजच्या स्वरूपाकडे. कोकण आणि गोव्यात शिमगा विविध प्रकारे साजरा केला जातो. प्रत्येक गावाची शिमगा साजरी करण्याची आपली अशी एक वेगळी शैली आहे. होळीच्या किमान पाच ते दहा दिवसांपूर्वीपासूनच शिमग्याची लगबग सुरू होते. आपल्या देवळात आरामात बसलेला गावचा देव पालखीत बसून देवळाबाहेर पडतो. गावात फिरतो. गावातल्या प्रत्येक दारावर जाऊन पूजा स्वीकारून सगळ्या कुटुंबियांचे हाल हवाल घेतो. कोणाची गाऱ्हाणी असतील ती ऐकून घेतो. इडापिडा बाधा असतील तर त्या दूर करतो.
संध्याकाळपर्यंत पालखी गावाच्या सहाणीवर येते आणि तिथून पालखी नाचवण्याचा कार्यक्रम सुरू होतो. लहान मोठे, स्त्री पुरुष ज्यांना जसं झेपेल तसं देहभान विसरून ते आपल्या लाडक्या देवाची पालखी नाचवू लागतात. त्यानंतर भल्या मोठ्या आंब्याच्या किंवा ताडाच्या वृक्षाचं किमान पंधरा वर्ष जुन्या झाडाचं लाकूड वाजत गाजत गावभर फिरवत सहाणीवर आणलं जातं. ते झाडाचं लाकूड पालखीसमोर आणून पूजलं जातं. हे सगळं होईपर्यंत पहाट उगवते. मग होम केला जातो. मोठ्याशा खड्ड्यात होळीसाठी तोडलेलं लाकूड उभं केलं जातं. त्यावर गवत आणि पालापाचोळा टाकला जातो. त्याला मानाने पुन्हा एकदा पूजलं जातं. पालखीची परत एकदा प्रदक्षिणा होते आणि होम पेटवला जातो. होमात गावकरी नारळ वाहू लागतात आणि काही मंडळी नवस करतात. होळी पेटल्यावर बोंब ठोकली जाते आणि रंगपंचमीला सुरुवात होते. शिमग्यातले खेळसुद्धा खूप प्रसिद्ध आहेत. आगीतून नारळ काढणे, संकासुराने बेभान होऊन आगीतून पळणे असे अनेक खेळ होतात. संकासुराची कळ काढायला गावातील लहान मोठी सगळी मंडळी उत्सुक असतात. एकदा का हा संकासुराची कळ काढली की संकासूर कळ काढणाऱ्याच्या मागे पळू लागतो आणि हा गोंधळ संपूर्ण गावभर सुरू राहतो. शिमग्याचं सगळ्यात मुख्य आकर्षण म्हणजेच संकासूर. त्याचबरोबर काटखेळ, डेरा नृत्य, गौरीचा नाच, चवळी नृत्य, जाखडी नृत्य, पुरुष मंडळींनी स्त्री वेश धारण करून केलेला तमाशा आणि सवाल जवाब या सर्वांनी शिमग्याला बहार येतो. शिमगा इतक्यावरच संपत नाही. होळीच्या दोन तीन दिवसांनी खुणा काढण्याचा कार्यक्रम होतो. गावचा गुरव सहाणीच्या मैदानात कोणालाच कळणार नाही अशा गुप्ततेत जमिनीत नारळ पुरून ठेवतो. तो नारळ पालखी शोधून काढते. मैदानात जिथे नारळ लपवला असेल तिथे घेऊन जाण्यासाठी देव प्रवृत्त करतो आणि गावातलं आपलं अस्तित्व दाखवून देतो. हा नुसताच खेळ किंवा परंपरा नाही आहे. ह्यातून देव गावकऱ्यांना खात्री देतो, मी इथेच आहे, तुम्ही निर्धास्त राहा. रात्री अख्खं गाव जमतं, गावात पूजा घातली जाते, खेळे व नमन होतात. काही गावात देवीचा गोंधळही होतो. देवी आपल्या ठरलेल्या झाडात येते, गावकऱ्यांशी बोलते, सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं देते, चाकरमान्यांना दिलासा देते की तुम्ही भले मुलखापासून लांब असाल पण माझं लक्ष तुमच्यावर आहे, तुम्ही काळजी करू नका. गेली शेकडो वर्ष कोकणात गुण्यागोविंदाने शिमगा साजरा केला जातोय. शिमगा साजरा करायला ना कोणते मंत्रविधी लागतात, ना ब्राह्मण, ना कोणी मानकरी, ना सोवळे. सर्वसामान्य गावकरी, मग तो कोणत्याही जाती धर्माचा असो, गरीब असो वा श्रीमंत, शिमग्यात आपलं थोडं का होईना योगदान देतोच. शिमग्यामुळे हेवेदावे, राग रुसवे सोडून अख्खं गाव एकत्र येतं. वर्षभर एकमेकांना साधा फोन न करणारे चुलत बंधू एकत्र पालखी नाचवताना दिसतात. आपल्या भारतीय परंपरांची आणि सणांची हीच तर खरी ताकद आहे.
ती सर्व विसरून सगळ्यांना एकत्र यायला शिकवते. गाव तितक्या रहाटी. त्यामुळे मित्रांनो, ह्या व्हिडिओमधील माहिती, तिचं स्वरूप तुमच्या गावातील प्रथांशी मिळतं असेल किंवा असणार सुद्धा नाही, पण जास्तीत जास्त गावात ज्या स्वरूपात शिमगा साजरा केला जातो त्यावरून ही माहिती आम्ही सादर करतोय. चूकभूल झाल्यास क्षमस्व. मित्रांनो, तुम्हाला शिमग्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. हा एपिसोड आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आवडल्यास लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. श्रीकृष्णार्पणमस्तू.